नको नेऊ भगवान अक्रूरा, नको नेऊ भगवान.
ए अक्रूरा, नाव तुझे तशी करणीत तुझी रे, आमच्यापासून आमचा देव वेगळा करू नको. आणि माणूस त्याला म्हणतात महाराज, भक्त त्याला म्हणतात. संपत्ती कमी झाली तर त्याला दुःख होत नाही, पण त्याच्या देवाची भक्ती जर कोण बंद केली, ज्या दिवशी कृष्ण परमात्म्याची पूजा करायला भेटत नाही त्या दिवशी माणसाच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे, अश्रू आले पाहिजे. देवा, आज जिंदगीतला वाईट दिवस आहे, तुझं दर्शन घेता येत नाही. ज्या दिवशी माणसाच्या हातून भजन होणार नाही, मुखातून शब्द निघणार नाही, त्या दिवशी माणसाला रड आला पाहिजे. ज्या दिवशी माणसाला व्यासपीठावर बसायला भेटत नाही, प्रवचन करायला भेटत नाही, त्या दिवशी माणूस रडला पाहिजे. देवा, आज कोणतं पाप घडलं, कोणत्या जन्मातल्या पापाचं हे फळ आहे. ज्या दिवशी माणसाला भगवान परमात्म्याचं, गजानन महाराजांचं दर्शन होणार नाही, त्या दिवशी माणसाच्या डोळ्यात अश्रू आले पाहिजे. कागा कागा सब तन खायो, मेरा चुन चुन खायो मांस, दो नैना रहन दीजियो, जिने प्रभु मिलन की आस. त्या ईश्वराला सांगता आलं पाहिजे, देवा फक्त हे दोन डोळे तुझ्या दर्शनासाठी राहू दे बाबा. ज्या दिवशी माणसाला असं दुःख होईल त्या दिवशी गोपाळांच्या रांगेत बसण्याचं, त्यांच्या पंक्तीत जेवण्याचं सौभाग्य मिळेल. आमचा देव आमच्यापासून दूर करू नका अक्रूरजी. माणसाजवळून माणसाची भक्ती निघाली तर माणसाचं आयुष्य शून्य आहे महाराज. हे धन संपदा केव्हाही कमावता येते हो. हृदयातल्या परमेश्वराचा मुक्काम एक वेळा विसरला ना, जन्म जातात पण भक्तीच्या मार्गाला नाही लागत माणूस. छिन्ना है तो सब कुछ छिन्ना मुझसे, घर बार संसार सगे साथियों को, कन्हैया तुम मत निकलना मेरे तन से मेरे मन से, बस इतनी ही आरज़ू है.
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले.
इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. गोविंद नाम लेके आ गोविंद नाम लेके जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी जब प्राण तन से निकले.
स्वामी तन से निकले. श्री गंगा जी
का तट हो यमुना का बंसी बट हो. श्री गंगा जी का तट हो जमुना का बंसी बट हो. मेरा सावरा
निकट हो निकट हो.
प्राण तन से निकले. इतना
तो करना मेरे स्वामी जब प्राण
जब प्राण कंठ आवे कोई रोग ना सतावे. यम दर्श ना दिखावे. जब प्राण तन से निकले. इतना
तो करना स्वामी जब प्राण गोविंद नाम लेके आओ, गोविंद नाम लेके जब प्राण
तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले।
वा वा. मेरा सावरा निकट हो जब प्राण तन से निकले. देवा, शेवटच्या काळापर्यंत आम्हाला कृष्ण परमात्मा आमच्या.